लग्नाचं आमिष दाखवून लैंगिक अत्याचार करून ब्लॅकमेल करणाऱ्या युवकावर गुन्हा दाखल. लग्नाचं आमिष दाखवून पीडित तरुणीवर लैंगिक अत्याचार करून तिला ब्लॅकमेल करणारा अमोल विनायक कांबळे, राहणार कळंबा परिसर, तालुका करवीर याच्या विरोधात पीडित तरुणीने करवीर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने करवीर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अधिक माहिती अशी, अमोल कांबळे व पीडित तरुणीची वधूवर सूचक कार्यालयात ओळख झाली होती. सदर पीडित तरुणीस लग्नाचं आमिष दाखवून तिच्या लैंगिक अत्याचार करून त्याचा व्हिडिओ तयार करून तो तुझ्या घरच्यांना आणि पै पाहुण्यांना दाखवण्याची भीती दाखवून वारंवार पैशाची मागणी करून पैसे उकळू लागला. या भीतीने पहिल्यांदा ऐंशी हजार रुपये दिले असता त्याने या संधीचा फायदा घेत आणखी मोठ्या रकमेची मागणी केली. परत दोन लाख रुपये दिल्याने अमोलचं धाडस वाढल्याने मागणी करून त्रास देऊ लागल्याने शेवटी या त्रासाला कंटाळून करवीर पोलीस ठाण्यात जाऊन अमोल कांबळे विरोधात तक्रार दाखल केली. ही घटना सप्टेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान घडल्याची माहिती दिली. करवीर पोलिसांनी अमोल कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करून पोलीस त्याचा शोध घेत असल्याचं करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी माहिती दिली.